मित्रांनो, या जागेचं नाव ऐकताच लोकांच्या अंगावरती अक्षरशः काटेच येतात, म्हणजेच jolandi. ही जागा मुरबाड तालुक्यात असून फांगलोशी व दिघेफल या दोन्ही गावांच्या मधोमध आहे. या जागेचा रहस्य म्हणजेच ही जागा गुप्त आहे, म्हणजेच शंभर टक्के पैकी फक्त तीस टक्के लोकांना माहिती असेल. मित्रांनो, असं म्हटलं जातं की ही जागा आतमध्ये इतकी खोल आहे की याचा शोध अजून कोणीच नाही लावू शकला. इकडची लोक असं म्हणतात की याच छोट्याशा खड्ड्यामध्ये देव आहेत, पण हे कोणते देव आहे त्यांना सुद्धा अजून काहीच ठाऊक नाही. असं म्हणतात चुकून जर एखादा व्यक्ती आतमध्ये उतरला तर परत वरती येणे खूप अवघड आहे.
मित्रांनो, पावसाळ्यामध्ये सुद्धा वरून पडणारं पाणी ते थेट त्या खड्ड्यामध्ये जाऊन पोचतं. तो खड्डा उन्हाळ्यामध्ये सुद्धा हाही तसाच भरून राहतो, कधीच कमी होत नाही. शंभर वर्षापूर्वी या जागेवर अशी घटना घडली होती की आजूबाजूच्या गावांचे होशच उडाले होते. असं म्हणतात एक व्यक्ती येथे खड्ड्यामध्ये देवांना शेंदूर व नारळ फोडण्यासाठी खाली गेला होता, पण त्याला खड्ड्याचा अंदाज नव्हता की हा खड्डा छोटासा किती खोल असेल हे काही ठाऊकच नव्हते. डोकावून बघत होता पण त्याला काही दिसतच नव्हते. त्याचा अचानक तोल गेल्याने तो थेट त्या खड्ड्यामध्ये पडला. जसा पडला तसा वरती परत कधीच आला नाही. त्याच खड्ड्याचा शोध घेण्यासाठी मुंबई येथील पानपोडीचा ग्रुप तेथे उतरला होता, पण त्यांना सुद्धा काही अंदाजच नाही लागला. मित्रांनो, तुम्ही सुद्धा अशा भयानक जागेवरती गेला तर स्वतःची काळजी नक्कीच घ्या. फोटोशूट करण्यासाठी गडबड करू नका. या जागेवरती येण्यासाठी लोकांचे अजूनही सुद्धा पाय थरथर कापत असतात. तुम्हाला सुद्धा या जागेची संपूर्ण व्हिडिओ बघायची असेल तर आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब करून नक्कीच ठेवा.